Komal Chavan भेटले मला. कोमल चव्हाण ही सोनल चव्हाण का फोनवरच बोलत असते.
पोऱ्यास आम्हाला माहित.
अरे बाबा परफेक्ट ओळखला रे.
बरोबर वलकला आऊस असताना वलकला तवा अळस होती. मम्मी माझी मैत्रीण.
असा का? या टँग्या टँग्या हे असा हे माझा भाऊ चला बघा कसा आमची काली मिरी आहे ना. इथं घरा चाललेली आहे ना, घर दिसत नाही वाटतं का जत्रा संपणे यांची. <laughs> चहा पाणी झालेलं आहे, साखरपुडा बाकी आहे. हाय गाईज, आता आमचे वहिनी ना दादा आले. दादा पालण्यान बसव ना आम्हाला. वहिनी पैसे द्या जत्रण फिरायला. आवरी पोरं आणले ना तुम्ही. बरोबर का नाही? कॅमेरा नाही, टीव्ही. हा मी एकटा नाही गज्जे लाल गाटे का.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर गाईस, काल आम्ही ब्लॉग टाकलेला. हे माझा भाऊ साई. साई काय काय बोलतो बोला तुम्ही.
बरं, आता आता आम्ही चाललेलो आहे जत्रेत. काल काल एक पा पालखीचा ब्लॉग टाकलेला, त्याच्यामध्ये फुल धमाल केली आम्ही. एवढी मजा आलेली बघून. आम्ही बघितलं पण टीव्हीला पण खूप मजा आली बघताना. मग आज पण आता मजा येणार आहे, कारण की आता जाऊन फुल धमाल करणार.
कशामध्ये धमाल करणार?
पाण्यात बसून कुठे पण सामान बिमान घेऊन आता जाम धमाल.
सामान काय, भांडी घेणार का झाडू घेणार लाद्या भुसायला?
भांडी नाही, नाही नाही नाही.
आमच्या बाईने त्यांच्या जिंकल्या कुस्ती.
तीनशे जिंकल्यान कुस्तीन, तीनशे जिंकल्यान बाईनी.
हा, आज मी कुस्तीत तीनशे रुपये जिंकलेले आहेत. तर आता ब्लॉगची सुरुवात
आणि बाई कारण की हरलो आलाय म्हणून मला ते तीनशे रुपये भेटतात. हा
हा चला मग जायचं का?
याला काय झालंय?
हा, जाऊ जाऊ आता.
अरे पाटली त्याच्याशी सोबत कुस्ती घ्यायला. हा आता तुम्ही बोलायला काय झालं? बिंदास आता बोल.
हा
नाही नाही नको रे भाई, एक ब्लॉग मध्ये तर सांगितलेलं, आता कशाला डबल डबल इज्जत घालवायची.
<laughs> खडे खडे घालवतो रे तुझी इज्जत तो. हा तुझी इज्जत घालवतो तो. मध्ये एक ब्लॉक मध्ये सांगितले, परत कशाला याची इज्जत घालू बोलतो बघ.
हो बरोबर आहे. आमचा मिठू सोडून
मी तू बघ कसं रुपांचे कपडे घेतले.
खिडकी खिडकी शोभू बी ना मिठू, शोभू बी ना मिठू.
हा बघ कसा.
हे बघा खिडकी केवढी मोठी खिडकी आपल्याला दिसते.
हा हे चल जायचं का? यानं राहू दे, चल आपण जाऊ. अरे यावी इथे चप्पल घेतले ना तुम्ही बी. चला गाईस, आता आम्ही चाललोय जत्रेला. दरवर्षीप्रमाणे समीर घेता बायकोला सोबत. चला जोड्यानी चला. आणि ही त्यांची मिन्नू मोबाईल फेकत, सगळाच फेकून देतं, बुटा फेकतं स्वतःची. एक साल एक डान्स होऊन जाऊ दे. टँगे टँग्या हा कर कर
टेंगे टेंगे.
आपण दोघं
ए टँगे टँग्या कर चल. टँग्या टँग्या हा टँग्या टँग्या.
हे असं हात कर, टेंग्या टेंग्या. हा
टेंगे टेंगे टेंगे
ए,
पंढरी शेठ फडके,
कशी नाचीस? ओके ग, मस्त ना?
पंढरी पंढरी फडके.
हा चला मग जायचं का?
जाऊ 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 आता.
चला आम्ही चाललो काही जत्रेमध्ये. बाकी कोणाला यायचं तर येतील, नाही यायचं तर आम्ही नसू द्या, आमचं आम्ही जात आहोत. वहिनी काय सस्ते मस्ते मस्ते भागवता रे पोरीला. हाय हाय. अरे एक नंबर. ए भाई तू पण जे ना मॅच केला. हा कुठं फिरायला अलिबागला बिलिबागला जायचं असेल तर तुमच्या मम्मीला पण घे. आता जे तू पण जे. हा यो बा, ए एक नंबर दिसतो रे यो. तू पण तू कुठला येत? हा आपल्याला ब्रँड लागतात का? ये ये घाल घाल. होय आल्या सासरवाडीला आल्यात. वहिनी कुठे मा? वहिनी जत्रा फिरते काय? फिर फिर फिर. मग काय घेतला का पाण्या बिन्या बसला काय नाही? बसला ना. कदला कदला बोला, कुठं बघले मला? थांबा थांबा आता बोल बोल लवकर. हा थांबा, आटू दे आटू दे आटू दे.
सूर्याचं पोऱ्याचं आम्हाला माहित
अरे बाबा परफेक्ट ओळखला रे.
आहे. बरोबर वळखला आऊस असताना वळखला तवा अळस होती.
असा का?
आम्ही खेळले.
हा ना, बनी बरोबर ओळखला मला रे.
दोन्ही बरोबर वळखला आम्ही वळखताना तुला
मग तू सुरेशची आई ग का सत्यवानची?
नाही.
मा
मी ना हनुमानची आई मी.
हनुमानची आई ग.
हा मग जयाची जयाची मोठी आई मी, राजाची ना जयाची.
असा ग.
आता वळखला.
ओके ओके ओके, वलगला वलगला. बस ना म्हणे यार किती.
काय बोलतो, कधी आला?
हाय मामा आहे मामा.
काय कर आहे तर
हाय. काय खाल्ले तुम्ही? काय खाल्ले काय सांग लवकर. हा चांगली गोरी गोरी आहे रे.
बोलता नाही तिला.
कोणची ताईची का?
हो.
मामा बी गोराच आहे रे हल्ली. मामा तर पोरा कोण?
कधी आला?
मी इकडे जाऊ.
चल रडत चल.
हा जा जा. हा गाईच रुपांश कधी रिसॉर्टला गेला नाहीये, पण रिसॉर्टची मजा जत्रेमध्ये घेतो बघा. यो पाण्यान गाडी चालवतोय, उलटा भाऊ नका म्हणजे बस. इथं रुपांश कसं बघा गाडी चालवताना. हे रुपांश इथे घेऊन ये, इथे ये, ये लवकर. सरळ चालव, सरळ. याला चालवताच येत नाही.
ये रुपांश ये इथे ये. यो बा यो बा, उलटी सुलटी गाडी चालते ये, उलटी सुलटी. येतं का चालवता? हा ये हा कर येतं ना? हा क्या मालूम, मालूम नहीं किसके. ये बाई ये लवकर ये. अरे तो पलाला <laughs> नाही निघले. ए मिन्नू हाय कर. ए मिन्नू, ओय ए इथे बघ. हा ए हाय कर, हाय हाय. हा उभी राहा आणि नाच. हा नाच, हा असा नाच. ए नाचून दाखव. कुठे चालली तू? ए चालली कुठे, चालली कुठे? तिकडे. समीरच्या पोरीने फुल पैसा वसूल करायला घेतले. आता आले हेलिकॉप्टर मध्ये. ए ए ए टाटा कर, टाटा कर, ए टाटा कर. हाय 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 कर, हाय हा सगळ्यांना हाय कर. अरे हा thank you बाई, thank you. अरे दिसतच नाही लाईटीमध्ये तू. अरे दिसत नाही तुम्ही लाईटीमध्ये. ये समीर, समीर हे घाबरला नाही ग. तो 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 ते तुझं नाव साई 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 तिकडं कुकुबी डोलो. हा तुझी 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 साई तुझी, त्याच्यावर नको नाव घेऊ तू. अरे तुझी तुझी. ही मीनू बघ आपली, कुठे गेली मीनू? ए हाय कर मीनू, हाय. ए तू जेवली का, जेवली का, जेवली ना? ए भूक लागली का तुला, भूक लागली का? ए मीनू काही नाही. तू कसं वाटलं तुला? अरे बसायचं किती पाण्यात बस तू मला सांग पहिले, कसा वाटला तेव्हा तुला मी बसवेन. कसा वाटला? हा कसा वाटला? मस्त मस्त वाटला. फुल पैसा वसूल करते तुमची पोर वहिनी. हा डेंजर आहे, डेंजर, घरात डेंजर आहे. Thank you, thank you. अरे अरे ए तू पकू नको, पकू नको तू. अरे नुसतं पकवतो, नुसतं पकवतो तू. हा ना लढलास तर आता तू थोडे वेळान जा मुकाच. ए मीनू कसं वाटलं तुला एकदा परत सांग ना. मस्त वाटलं. मग आता यो यो बाकी ही बाकी आहे. हा अरे आवशी नाही, तू किती पाण्याम बसशील अजून, किती पाण्याम बसशील? हा ही बघा याजन बसत हिला.
ए चल ये लवकर ये, लवकर ये. ए चल मिनू बस, मिनू बस, मिनू बस बस बस, ए बस मिनू बस, मिनू मिनू ऐकर ए ए मिनू
मीनू ऐकर, मीनू ऐकर, मीनू ऐकर, ऐकर ऐकर
ए मिनू ऐकर ऐकर ए इकडे इकडे बघून, इथे बघून, इथे इथे.
ऐकर ऐकर कर ऐकर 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 ऐकर.
चहा पाणी झालेला, साखरपुडा बाकी आहे. हाय गाईज, आता आमचे वहिनी ना दादा आले. दादा पाळण्यात बसव ना आम्हाला. वहिनी पैसे द्या जत्रेन फिरायला. आवरी पोरं आणले ना तुम्ही. बाबा. शेठ एकच. तू कोण आहेस? मामी कोण? ननन. ए ननन बिनन आताच. हा अरे तुम्हाला बी जाऊ का? या या या, एक नंबर एक नंबर. हा नाही गॉगल कर ना, ना वलकला.
कसा नाही ओळखला का रे?
का रे? अरे हा खारे खारे वलगला. बाकी वहिनी मजेत ना? हा उद्या येतील फोन. अरे जोडपा कुठे भेटला हो तुम्हाला? चला नक्की नेक्स्ट टाइम सलून मध्ये भेटा कधीतरी.
भेटू आपण पुढे.
हा येतो आम्ही सलून मध्ये. हा वहिनी. हा बस का, काय बोलायचं आहे का? हा ओके ओके चला. हा, कोमल चव्हाण भेटले मला. कोमल चव्हाण. ही सोनल चव्हाण का फोनवरच बोलत असते. <laughs> हा काय आहे जत्रेमध्ये? बोरं घेतली का? तर तिला खाजा घेऊन दे. खाजा पाळण्यात बसलो तुम्ही तेव्हाच घाम बरं एवढा कसा फुटला. गाई हे बघा हे बघा हे बघा, ब्लॉग चालू आहे काय? मोबाईल पडला असता. खाजा खाते खाजा? खाजा खाते का? हा खाजा. मला काहीच खायचं नाही काही. अजून काही घ्यायचं आहे का? बांगड्या घेते बांगड्या. हे बाई बघा गाईज, बांगड्या बिंगड्या राज भारी. नशीब जत्रा दोन दिवस हं. दहा दिवस असतो तर वाटत पाणी काल बी सुद्धा नसता ठेवला. त्या बा त्या मना माहित होतात. हा नाही दारू बिरू नाही, काहीच नाही. खायचं जाऊन दे. मी काय सांगता, पिंपलाची जत्रा संपली ना, आता मोठे गावची जत्रा, या देवीची पाडीची जत्रा नाही लुटायला. मावशे कवा तरी आमंत्रण कर जत्रेचा. अरे तू नी बोलून नाही, तू पिंपलाची आता मावशीनी बोलवायला पाहिजे. हा बरोबर का नाही? कॅमेरा नाही, टीव्ही.
ए, ए रुपांश जा फोटो काढ. इथं लाल गाठे आहेत, अ, हलवा आहे. इथं बी एक याला का बोलतात रे? यो हलवा यो का बोलतात? यो कोला आगरे का पेटा. ये खाजा, ये खाजा. चला रुपांश भाईचे फॅन्स या. रुपांश बाबा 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 रुपांश ये लवकर ये, लवकर ये, या या या. बघा गाईज रुपांश भाई फुल प- अरे जोडी आले, जोडी आले. अरे लगीन कवा तुमचा का? हा मी एकटा नाही गज्जे लाल गाटे का? हा काय? हा मग हे कर ना ऍक्टिंग. आ हो हो मला खेळणी भजनाच्या उर्या बिर्या मार ना.
तिला पालक गेली ना,
आहो जा ना, आहो जा ना.
पालक गेला तिला.
फोटो काढायचा आहे. या या थांब. इथं घरा चाललेली आहे ना, घर दिसत नाही वाटतं का? जत्राच संपत नाही यांची. हा अरे तुमची जत्राच संपत नाही नक्की. घरी घर तिकडे आहे ना तुमचा? हा टायमा टायमाला भेटन, टायमा टायमाला भेटन. आमच्या रुपांशला आम्ही काहीच घेतला नाही तर आमचा रुपांश नाराज आहे. नाराज आहे ना? बोरा खाता बोरा जत्रांची? हा जत्रा जत्रांची बोरा खाते का? नको ते पटांगरे येते का? जा जे जा. हा कोण आहे माहित नाही? हिला वलकते, हिला ना वलकत. अरे काय तुमची इज्जत काढली बघ त्यांनी. तुम्ही फेकून द्या ना झालं तिकडं. अरे बाबा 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 आता काहीच बोलू शकत नाही. लाडका आहे एक एक लाडका तर पप्पी घे ना, पप्पी घे, हे घे. <laughs> नाही नाही घे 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 लाडका तर पप्पी घे, घे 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 घे. तो इथून पळेल डायरेक्ट. चला हा गाईस, तर आता आम्ही जत्रेमध्ये गेलेलो आणि जत्रेमधून आलो. या वर्षी आत्यानी कोणालाच आमंत्रण केले नाही, कारण की या वर्षी आत्याला जत्रा करायची नव्हती. कमला ते आली आमची भाकरी जेवणशा. मग कमला त्याला बोललो वस्तीला राहा, आपण उद्या घरा जाऊ बोला. शल्या ते आली ती पापोर जेवणशा. शल्या त्याला सांगलं तू बी राहा वस्तीला ना. ये आमची निशाबाई आली ती मसाला जेवण, तिला बी सांगलं तू बी राहा, टेन्शनच नाही. अरे गाईस इथं बघा तुम्हाला टाटलीन कुठंच मटण दिसणार नाही, आ, कारण की जत्रा म्हणजे सोमवार आहे बा. बिड्डा तिकडे चण काबोली शेवई हे बा भाज्या. आणि गाईस कोणी राग मानू नका, जेव्हा आमची घरी बिरी कोणी जर ब्लॉग बघला ना <laughs> तर कोणी राग मानू नका, कारण की आत्यानी कोणालाच आमंत्रण केला नाही. हा हा हे बघा आत्या आणते सांगतो ती स्वतःहून आल्या, फक्त मला एकट्यालाच बोलवले आत्यानी.
हो मग जत्रेला मी कुठे बोललो? जत्रेला मला बोलवले, जत्रेला ना बोलवला. माझं ऑपरेशन केलं म्हणून शा. आणि इकडे बघा ही सांपारची आत्या, ती गावानच आत्या, ही ठाकूरची आत्या. काल आलं तर अंगण बघलं ग, नसेल बघलं. आमची निशाबाईची बी अंगण आलं एक दिवशी. बरं ही कुठे नवीन भक्ती नव्हतं, उकाडच्या वर लाईन लागायची आमच्या घरावर. तर दोन वर्षानं बंगला विंगला बांधायची. तर गाईस तिकडे आमची सांपाड्याची येतल, हे बघा येतल, हा येतल, ही येतल. ब्लॉग कोणचं बघतं मलाच माहिती नाही. अरे बाबू क जेवला का तू? कोलबी खाली कोलबी. बघा गाईस सर्वजण भाजी खातात, एकटीच आमची भाचीच. बघा हे बघा इथं बघा, ये मटण, ये कोलबी, यो डुक्कोर डुक्कोर बाबा खात ही खात, कोणला जगणार नाही. माझा भाऊ चला बघा कसा आमची काली मिरी आहे ना. <laughs> आता तू याला का बोलता सोनू? अरे सोनू तुझा माझ्या भरोसा नाही का? सोनू इकडे गाई सोनूनी बघा आमचे पुरुषाचे दोघांचं लगीन करायचं तर यंदाच तयारी चालू केली बघा. हा हे बघा तयारी बघा, घर बघा भाई स्वतः रोज इंस्टाला बघत. हे बघा इकडे सिन बी काम चालू आहे, इकडे लाद्या विद्या मरल्या भाईने एकदम टकाटक करीत घेतले. बघा कसा काम आहे इकडे बघा इथे सीन. यो किचनची ओपनिंग कावा <laughs> कोण येणार रे काय माहिती ओपनिंगला. गाईच इकडे बघा पेपर विपर लावून ठेवले आणि त्यांनी मस्त भारी दीर ढाकून आहे. हा इकडे व्हाईट आहे, बरोबर काम केले रे, मस्त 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 केले एकदम. दोन दोन किचन आहेत गाईच, बघू शकता तुम्ही दोन किचन. यो इकडे एक हॉल आहे आणि इकडे एक हॉल आहे. बघा इकडे सगळी जेवायला बसल्यान कशी मस्त आमची फॅमिली बघा कशी. हे पॅकेट लय मोठा आहे हो, पण आमचे ना फॅमिलीमध्ये सगळं खुटणं. <laughs> या आत्या एक फक्त ऊस आहे, या आत्याची ऊस आहे, बाकी सगळे मोत्याचं दान.
स्वतः बी मोठ्याचा दादा.